साखर घालायचं, जसल्या तसे किडे लावायचे आणि पट्टी बांधायचे. अजून जाऊन बघू शकता, गंगाखेडला मंदिर आहे. कोणाचं? मोतीराम काकाचं. म्हणून धन्य माता पिता तयाची आम गंग ते जनाबाई गंगाखेडला गेली, गंगा घेऊन जर सोडली तर बिचारी पंढरपूरला आली.
तयाची
माझा विषय काय चालू आहे? आपुलिया हिता जो असे जागता. पुरुष पण जागले, ते संत झाले, देव झाले अवघे जण. मग महिला संत झाले नाहीत का? झाले नाहीत का? महिला पण संत झाले. म्हणून ते एवढी श्रेष्ठ चालली जगतामध्ये. तुम्हाला सांगतो, मीराबाईला एवढं काय त्रास दिलेला आहे, विष पाजवलं महाराज. राजाजीने विष पेजा, पर नाचत नाचत मीरा पद घुंगरू बांध कर नाचे रे.
हसिरी.
विषय काय चालू आहे? आपुलिया हिता, हिताला संत महिला जागल्या, हिताला संत पुरुष जागल्या. अभंगाचं पहिलं चरण.
आपुलिया हिता जोस जागता, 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 आपुलिया हिता जोस जागता. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. धन्य माता पिता, धन्य
आपल्या हिताला जागणारे संत आहेत काका, बरोबर आहे का? आपल्या हिताला जागणारे संत आहेत. पण आपलिया हिता जो जो का दिलेला आहे, मध्ये थोडं अंतर आहे, रेषा आहे. जो धन्य माता पिता, धन्य माता कोणी एक सुभाषित कार्यानं गायलेला आहे, दृष्टांत देतो. सुभाषित कार्यानं गायलेला तो हिरो आहे. गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून तो पिक्चरमध्ये कामं करतो. तुम्ही महाराज ते का सांगल्या तुम्हाला नंतर कळेल. पिक्चरमध्ये काम केला, मराठी पिक्चरमध्ये दादा कोंडके, दादा कोंडके. तुम्हाला धन्य माता पिताचा सांगलालो, हिताला कोण जागलं, कोण जागलं? धन्य अंजनीच्या सुता, धन्य, बरोबर आहे का?
बरोबर.
धन्य अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नान जानकीने घातला, पाहिलेस मोती राम कुठे गाठला, फाडून आपली छाती दाखिली प्रभू भगवान, एक मुखाने बोला. बरोबर आहे का प्रमाण? प्रमाण बरोबर आहे का? ज्यांना कीर्तन कळते त्यांना का धन्य कोण सांगितलंय? धन्य
अंजनीच्या सुत
धन्य अंजनीच्या सुता. हा बरोबर आहे का? राम महाराज, रामकिशनजी महाराज कीर्तन करत असताना योग्य मला काही येत नाही, येडा आम्ही पहिलं. धन्य माता पिता तयाची या.
तयाचिया.
काय झालं दोन मिनिटात सांगतो मी दादा. विनोद करणं सोडून दिलो आज, सगळे श्रोते चांगले असल्यामुळे. एवढं काय हसवतो, एवढं काय हसवतो ते मग चांगले श्रोते असलं की मलाही थोडं आणि टवकरून बघालेत माझ्याकडं, मला काय वाटायलंय उजडलं काय की मी झोपलो काय की हे उजडलं काय की बघायलेत. काकडा करून जातो पण सोडणार रात्रभर. म्हणून आपला विषय काय चालू आहे, रामायणमध्ये दोन झलक सांगतो. धन्य माता पिता.
मा मा मेरा भैया का है? कोण म्हणाले धन्य माता पिता तया.
याचिया
मा मेरा भैया का है? कोण म्हणाले? आजोळी होते भरत आणि शत्रुघ्न, आजोळी होते राजा दशरथ गतप्राण झाला आणि दोन मुलं वनवासात गेले. वनवास गेल्यावर त्याला भरतला शत्रुघ्नला माहित नव्हतं. धन्य माता पिता तयाची या. बरोबर आहे का प्रमाण? मा माईच्या नावात ताकद आहे. आता मा म्हणा गेल्यात मम्मी म्हणाले. आता कोणती मम्मी वय मला भरपूर या गोष्टीवर हसिता येते. एक गोष्ट आहे अध्यक्ष साहेब, हा एक मम्मीच हसवता येते, एक टिकलीचं एवढं काय हसवतं तर. आता टिकली त्या टुकली महाराज हुकलीच होऊन गेले. आता चांगलं आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये महाराज. आम्ही एका गावामध्ये कीर्तनाला गेलो होतो. एका गावामध्ये आम्हाला पंक्तीला कोंडलवाडीन जेवायला आणलं. हात करून दाखवा, हात वर करून दाखवा. आम्हाला जेवायला वारकऱ्याला कोंडलवाडीहून, हात करून दाखवा. कोण आलं? कोंडलवाडीहून जेवण आलंय पंक्तीला. का त्याच्या घरी नव्हतं का महाराज? मोठे लोकायला ज्ञानच नाही महाराज. कोंडलवाडीहून जेवण आलं आम्हाला वारकऱ्याच्या पंक्तीला. योग्य आहे का महाराज? अहो आपल्या गावामध्ये एवढं मोठं गाव आहे, आपली नरशी आहे, तिथं केळं कुजूल आले, तिथं गोड चिट प प्रसाद, तिकडं आमटी आहे, तिकडं भगर आहे. अहो इतकं काय कोण दिलंय की अन्नदान? लेने को अन्नदान, हो लेने को करने को अन्नदान आणि लेने को अन्न, वस्त्र आणि अन्नदान याच्याशिवाय दुसरं काहीच कमी नाही महाराज. ज्यांनी अन्नदान करावं, वस्त्रदान करावं, वारकऱ्याला दक्षिणा पण द्यावं महाराज. घेईना गेलं तर बी का द्यावं? तीळ तीळ पुण्य साचा पडे. बरोबर आहे काका? हे तू जन्मांतीचे वेडे, नाम तुझे वातुडे समागम घडे.
संताचा
संतांचा समागम जर घडत असेल तर महाराज कर. आपला विषय काय चालू आहे? भरत आलं डायरेक्ट मायकडे गेलं. कोणती माय असेल तिचं कधी नाव ऐकलं का? कोणातरी बाईचं नाव आहे का? काही काही नाव आहे का? कोण्याच बाईचं नाव नाही. त्याला वाटलं गेलं, जाऊ द्या. मा भैया काय, धीरज धरो बेटा, बात तो बिगड गई ती मंतरा साथी. त्यानं म्हणला आग लाव तुझ्या मंतराला. धन्य माता पिता तिचा म्हणलं नाही त्याला. माईला धन्य मान म्हणलं नाही, बरोबर आहे का? त्या माईला धन्य म्हणलं नाही, पुत्राला धन्य सांगितलं. तो पुत्र लगेच कौशल्याच्या कौशल्याचा राम बाई, सुमित्रेचा लक्ष्मण ह्या तीन चक्र. माय माझा दादा कुठं आहे, माझा दादा कुठं आहे, माझा दादा कुठं आहे म्हणाले. त्यानं म्हणले बेटा, आता तिला किती दुःख वाटलं असेल. धाडू नको वनिराम कै कै, धाडू नको वनिराम, मालाची एक चढती पायरी सेवा करी हनुमान कै कै धाडू नको वनी राम. त्याने म्हणले कशाला धाडल्या त्या देवाला माय. ते म्हणले बेटा ते लिखाण आहे रामायणमध्ये, शतकोटी रामायणामध्ये रामायणमध्ये लिखाव नाही बापू. ते व्रत आम्हाला पळावते. जसं व्रत एकादशी करीन उपवासी गाईन हरनिशी मुखी नाम, ते नाम आम्हाला करावं लागते. म्हणून कोण कोण गेलेलं आहे. आणि प्रभू रामचंद्राला सांगलं होतं, प्रभू रामचंद्र एकटंच चाल जात असताना आणि माय हट्ट धरल्या सीता माय, देवा अरे देवच देवरात नाही, मी कशाला येऊ. दुःखाचा प्रसंग आहे महाराज. आम्हाला थोडं काय दुःख झालं की देवाला बोलतो महाराज. ते माता म्हणते सीतामाय देवा मी पण येते. सीते येऊ नको जंगलात काटे, पक्षी प्राणी वाघ सिंह खाऊन जातील. ते म्हणली दे जावो अथवा रावो पांडुरंग दरड भावो चरण न सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा. देवा तुमच्या चरणाची मी सेवा करते. सीतामाय म्हणते गेले हे सांगू लागली माय कोणाला, भरताला. थोडक्यात सांगणार आहे, धन्य माता पिताचं वर्णन आलेलं आहे. मग देवा काम कोण कोण गेले, सुमंत नावाच्या प्रधानानं गाडी रचलंय का, बरोबर आहे का महाराज? रामकिशन महाराज सुमंत नावाच्या प्रधानानं गाडी रचून सोडाय जात असताना लक्ष्मणाचं नेमकंच लग्न झालं महाराज. धन्य माता पिता तयाची लक्ष्मण म्हणले दादा मी पण येते, मी येतो. ते म्हणले अरे राम म्हणाले भाऊ अरे आपण जरी सावतर असल्या भाऊ नको नको, माझं वनवास आहे मी भोगतो आणि कालच लग्न झाले, समाधान तुझं तू संसार कर. तसं जर इच्छा असेल दादा पत्नीला दोन गोष्टी बोलून येतो.